जन्मलेल्या बाळाचं टोपडं कसं बनवायचं ती शिकवते. तर त्याच्यासाठी लंबाई लंबाई घ्यायची अकरा इंच आणि चौडाई घ्यायची पाच इंच, पाच इंच आणि असं कटिंग करायचं. आणि हे अशी घडी घालून त्याला ना असं चौ शेप द्यायचा थोडासा पाठीमागच्या साईडला, आणि हे असा शेप दिलेला आहे. आणि हे लंबाई थोडासा वरच्या कपाळाच्या साईडने ना ह्याला असा गोलाई एक इंचाची एक इंचाची अशी गोलाई दिली जाते, मागल्या साईडला अशी एक इंचाची गोलाई द्यायची. आणि हे झालं. आणि त्याच्यासाठी बेल्ट एक इंच एक इंच चौडाई एक इंच चौडाई आणि लंबाई लंबाई तुमच्या आवडीनुसार घ्यायची, म्हणजे जेवढी तुम्हाला बेल्ट पाहिजे तेवढं सोळा इंच आहे म्हणजे असं. तर मी तुम्हाला आता शिवून दाखवते बघा कसं शिवायचं आहे. हे दोन्ही बाजूने अशा किनारे शिवून घ्यायचे. असे अस्तर असले तर त्या अस्तरमध्ये मोडली जाते अशी दोन्ही बाजूने दोन्ही साईडने कपड्याला किनारे शिवून घ्यायचे. गोट मारल्यावर तसा मी छोटासा गोट मारायचा, असं गोट मारायचा दोन्ही साईडने, असं गोट मारायचा. असं गोट मारल्यानंतर हे असं मध्यभागी असं असं धरायचं कपडा, हे असं असं धरून हे असं धरला का नाही इथं मध्यभागी असं हे लावून घ्यायचं तुकडा, असं माथ्यावरती असं असं आतमध्ये घालायचं असं, आणि हे ना असं शिवून घ्यायचं. हे शिवून घेतल्यानंतर हे बघा असं असं झालेलं असतं लहान बाळाच्या टोपड्याचं, हे असं छोटा लहान बाळाचं हे एका साईडने लावून घेतलं असं. आणि हे बाजू अशी फोल्ड करायची थोडीशी, हे असं अशी फोल्ड करायची अशी किनारी मारायची, हे असं व्यवस्थित असं लावून हे असं असं लावून हे बघा अशा प्रकारे छोट्या जन्मलेल्या बाळाचं हे टकोचं झालेलं आहे, टकोचं झालेलं आहे असं. हे असं छान छान असं लहान बाळाचं टकोचं झालेलं आहे बरोबर. आणि काय करायचं, असा चौकोनी कपडा घ्यायचा, लंबाई घ्यायची दहा इंच, दहा इंच लंबाई आणि चौडाई घ्यायची तेरा इंच. तेरा इंच घेतल्यानंतर त्याला असं फोल्ड करायचं, दोन साईडनं असं फोल्ड केलं आणि इथून एक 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 इकडून दोन इंच वरच्या साईडनं मोकळ्या बाजूने इकडून दोन इंच आले, दोन अडीच इंच आणि इकडून अडीच इंच असं घ्यायचं. आणि ह्याला काय करायचं, असं गोल शेप द्यायचा, असं गोल गोल शेप द्यायचा असं.
असा गोल शेप द्यायचा. आणि काय करायचं, गोल शेप दिल्यानंतर हे जे कपडा घेणार हा मध्ये इथून सुरुवात करायची प्लेट घालायला. इथून इथून असं छोट्या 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 अशा प्लेट घालायच्या, अशा अशा प्लेट घालायच्या छोट्या छोट्या, अशा छोट्या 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 प्लेट घालायच्या. तीन साईडनं अशा प्लेटा घालायच्या. ह्या अशा प्लेटा तीन साईडनं घालायच्या. आणि इथं मागल्या साईडला जे ओपन राहतं ना इथे इथं असा मध्य काढायचा, त्याचा मध्य काढायचा आणि दोन प्लेटा घालायच्या पाठीमागच्या साईडला. पाठीमागच्या साईडला इथून अशा दोन प्लेटा घालायच्या, दोन दोन किंवा तीन घाल तीन घालू शकता. तुमच्या जसं कपडा असेल तसं त्या साईडला प्लेटा घालू शकता, तीन किंवा चार इथनं अशा प्लेटा घालू शकता. आपण असं मोजून घ्यायचा किती इंच भरतो, किती इंच भरतो, तर ते बारा इंच भरला. तर हे आपण हे बारा इंचाचा कपडा घ्यायचा, असं बारा इंचाचा कपडा घ्यायचा. बारा थोडासा अर्धा इंच जास्त घ्यायचा चालेल, कारण की कपडा आहे हे बारा इंचाचा कपडा घेतला. मग काय करायचं, हे उलट्या बाजूनं, उलट्या हे पाठी उलट्या बाजूने जे आहे की नाही असा कपडा धरायचा, असा हे कपडा असा, आणि गोट छोटासा लावायचा, गोट हे नाही असं व्यवस्थित धरून आता असं हे असं गोट लावून घ्यायचा, आतल्या बाजूने लावून घ्यायचा आणि वरच्या साईडला असं फोल्ड करायचा. असं वरच्या साईडला छोटीशी आपल्या तुमच्या आवडीनुसार पट्टी केवढी मोठी पाहिजे मोठी घ्यायची, बारीक पाहिजे बारीक घ्यायची, जसं जसं तुम्हाला मोठी चौडी पाहिजे तसं चौडी घ्यायची. हे बघा, हे लहान पहिल्यांदा पहिले जसं छोटं शिवलं होतं ना ते ह्या त्याला हे लावलं, ते दुसरं आहे का नाही त्याला दुसऱ्याला असंच लावून दाखवते आणि हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला दोन टोप टोपडे करून बनवून दाखवले.
ते ठेव दोन.
हे बघा, असे दोन टोपडे बघा कसे झाले.